J N one या कोविडच्या एका नव्या व्हेरियंटनी जगात पुन्हा एकदा धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. खरं तर हा ओमायक्रॉनचा जो B point two point two eight six हा जो व्हेरियंट होता त्याचाच सब व्हेरियंट आहे आणि हा साधारणतः सप्टेंबर महिन्यापासून अमेरिकेमध्ये या हा सापडतो आहे. त्याच्यामध्ये अनेक रुग्ण दाखल झालेले आहेत आणि वीस सप्टेंबरपासून साधारणतः आत्ताच्या आठ डिसेंबरपर्यंत अमेरिकेमध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्यात वीस टक्क्यांनी वाढ होती आहे. भारतामध्ये केरळमध्ये आठ डिसेंबरला या जे एन वननी बाधित अशी एक महिला सापडली. ती पूर्णपणे बरी झालेली आहे. परंतु जगभरात अनेक देशांमध्ये, विशेषतः सिंगापूरसारख्या देशांमध्ये याचे रुग्ण मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. त्याच्यामुळं जागतिक आरोग्य संघटनेने याबद्दल काळजी घ्या आणि या आजारावर लक्ष ठेवा, त्याची पाळत ठेवा. जे कोणी रुग्ण सापडत असतील त्यांना अलग विलगीकरण करून त्यांना त्यांची सर्व प्रकारची माहिती किंवा सर्व प्रकारच्या तपासण्या करून घ्या, या पद्धतीचे गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्यामुळे भारत सरकारने कालच याबद्दलच्या नव्या गाईडलाईन्स जाहीर केलेल्या आहेत आणि एक दक्षतेचा इशारा दिलेला आहे. केरळनंतर कर्नाटक सरकारने केरळमध्ये जे रुग्ण सापडल्यानंतर संपूर्ण कर्नाटकमध्ये मास्क कंपल्सरी केलेले आहेत. हा जो विषाणू आहे हा सर्दी खोकल्यासारखं त्याच्यामध्ये लक्षणं दिसतात, ताप येतो, परंतु कोविडमध्ये किंवा सुरुवातीचा जो सार्स कोवी टू हा विषाणू होता किंवा नंतरचा डेल्टा विषाणू होता याच्यासारखा तो शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात दाह निर्माण करत नाही किंवा त्यामधून न्यूमोनियाही होत नाही. यातून होणाऱ्या रुग्णांची जी बऱ्या होणाऱ्या रुग्णांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, किंबहुना यामध्ये मृत्यूचं प्रमाण अतिशय नगण्य आहे आणि त्यामुळं ह्या आजाराबद्दल फारशी काळजी करायचं कारण नाही, परंतु सतर्कता मात्र आपल्याला ठेवली पाहिजे. सध्या आपण पाहिलं तर थंडीच्या दिवसामुळं अनेकांना सर्दी, ताप, खोकला आहे. अशा रुग्णांपैकी कोणाला या नवीन जे एन वन विषाणूची बाधा झाली आहे का हेही पाहणं आवश्यक आहे. ह्या विषाणूचं निदान हे थ्रोट स्वॅबनी आधीच्या कोविड टेस्टमध्येच होऊ शकतं. त्याचप्रमाणे ह्या विषाणूचं वैशिष्ट्य असं की हा वेगाने पसरतो, अतिशय वेगाने पसरतो, परंतु याची मारक शक्ती म्हणजे याच्यामुळं होणारे मृत्यू खूपच कमी आहेत. आणि त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे की ज्यांना पूर्वी कोविड होऊन गेलेला आहे अशा त्रेचाळीस टक्के रुग्णांमध्ये हा विषाणू सापडलेला किंवा याची बाधा होतीये. याचा अर्थ आपण आधी आपल्याला जर कोविड घेऊन गेला असेल तरीसुद्धा त्याच्या प्रतिकारशक्ती ही भेदून, म्हणजे ज्याला ब्रेकथ्रू इन्फेक्शन म्हणतात, अशा प्रकारचं इन्फेक्शन याच्यामध्ये होऊ शकतं.
ज्यांनी लस घेतलेली आहे अशांना याचा त्रास कमी होऊ शकतो, परंतु ज्यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी आहे किंवा काही कोमॉर्बिडिटीज किंवा सहव्याधी आहेत, मधुमेह, हृदयविकार किंवा क्षयरोग किंवा अशा प्रकारचे कर्करोगाची ट्रीटमेंट चालू असणं, एच आय व्ही अशा प्रकारचे जे रुग्ण आहेत यांना मात्र याची बाधा जास्ती प्रमाणात होऊ शकते आणि कदाचित त्यांचा हा आजार बळावूही शकतो.